नमस्कार. बालभारती कथा विश्व, इयत्ता तिसरीतील छान अशी कथा जिद्द. एक अपंग मुलाची ही गोष्ट. या या मुलाचे नाव आहे बाळू गुंडू. जन्मताच त्याचा डावा हात अजिबात नाही. उजवा हात आहे तोही फक्त कोपरापर्यंतच. त्या कोपरालाच बोटांचे एक पेर आहे. अशा या मुलांचे कसे होणार याची ज्याला त्याला काळजी. लहानगा बाळू कुशीवर वळू लागला, पालथा होऊ लागला, पण हाताचा आधार नसल्याने त्याला पुढे सरकता येईना, रांगता येईना, दुसऱ्याच्या मदतीशिवाय बसता येईना. पण बाळू मोठा जिद्दीचा. हाताची कामे तो पायाने करू लागला. हळूहळू एक एक गोष्ट त्याला समजू लागली. त्याची ही धडपड पाहून बाळूची आजी त्याला मदत करू लागली. हळूहळू तो बसायला शिकला, उभा राहू लागला, पावले टाकू लागला, त्याचा हुरूप वाढू लागला. बाळूच्या बरोबरीची सारी मुले शाळेत जाऊ लागली. त्याच्या मनात आले, आपणही शाळेत जावे. हात नसल्यामुळे त्याला शाळेत घातले नव्हते. तरीही आपणहून तो मुलांच्या बरोबर शाळेत जाऊ लागला. फळ्यावर काही लिहिलेले असायचे, ते वाचावे असे त्याला वाटे. तो लक्ष देऊन पाहू लागला. मुलांबरोबर वाचू लागला. त्याचा हुरूप आणखीन वाढला. मुले पाटीवर लिहित त्यालाही लिहावेसे वाटे. मुलांच्या पेन्सिली पाटीवर वाजू लागल्या की त्याच्या पायाची बोटे सळसळू लागायची. हाताच्या बोटाप्रमाणे त्याची हालचाल व्हायची. बाळू आपल्या पायांच्या बोटाने जमिनीवर रेघोट्या मारू लागला. उभ्या आडव्या रेघा मारता मारता वर्तुळेही काढू लागला. मुले पाटीवर लिहितात तसे आपल्याला लिहिता आले पाहिजे हा एकच ध्यास त्याला लागला. एक दिवस त्याने पायाच्या बोटात काडी धरली. पेन्सिलीने पाटीवर लिहितात तसे काडीने तो जमिनीवर अक्षर अक्षरे काढण्याचा प्रयत्न करू लागला. हवी तशी काडी वळू लागली. त्याचा हुरूप वाढला. त्याची ही जिद्द धडपड पाहून आजीने त्याला पाटी पेन्सिल दिली, पुस्तकही दिले. त्याचा आनंद दुणावला. किती वाचू, किती लिहू असे त्याला होऊन गेले. एका पायाच्या बोटात पुस्तक धरून दुसऱ्या पायाच्या बोटांनी तो पाने उलटू लागला आणि असे तो पुस्तक वाचू लागला. वर्गात विचारलेल्या प्रश्नांची तो भराभरा उत्तरे देऊ लागला. त्याने वाचनात प्रगती केली तशी लेखनातही केली. पायाच्या बोटात पेन्सिल धरून तो पाटीवर लिहू लागला. काना, मात्रा, वेलांट्या ज जमू लागल्या. गाठीचा भ, गाठीचा ध ही अक्षरे सुद्धा लिहिता येऊ लागली. त्या अक्षरातील गाठ छान काढता येऊ लागली. अक्षरांना हवा तो आकार देता येऊ लागला. आरंभीची बटबटीत मोठी अक्षरे जाऊन लहान वळणदार अक्षरे लिहिता येऊ लागली. त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला.
त्याची आजीही आनंदून गेली. तिने मग त्याला कागद दिले, पेन्सिल दिली. बाळू पायानेच कागदावर लिहू लागला. चित्रे देखील काढू लागला. असाच काही काळ लोटला आणि पायाच्या बोटात ब्रश धरून तो चित्रेही रंगवू लागला. हात नसलेल्या बाळूची जिद्द इथेच संपली नाही. शाळेच्या क्रीडांगणावर त्याचे मित्र खेळत. विविध खेळाच्या स्पर्धा होत. बाळूला वाटे त्याला आपणही भाग घ्यावा. त्याच्या मनात आले ते त्याने करून दाखवले. लंगडी, कबड्डी, खो खो या मैदानी खेळात भाग घेऊ लागला. त्याने चांगला सराव केला. एक दिवस आपल्या शाळेच्या संघातून तो मैदानात उतरला. छान खेळला. पाहणाऱ्यांच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. हाताविना त्याचे काही अडले नाही. हाताची उणीव त्याने पायाने भरून काढली आणि हळूहळू आपल्याला हात नाहीत तो विसरून गेला. शेंद्री हे बाळूचे गाव. कोल्हापूर जिल्ह्यातल्या गडहिंग्लज तालुक्यातले. हात नव्हते म्हणून त्याला शाळेत घातले नव्हते. पण आपणहून शाळेत जाऊन एक एक परीक्षा उत्तीर्ण होत तो आता महाविद्यालयातही गेला आहे. जी किमया काहींना हातांनीही करता येत नाही ती त्याने पायांनी करून दाखवली. जिद्द. बाळूची जिद्द ह्या कथेतून, ह्या धड्यातून तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.